तर आत्ता आपण आत्म्याविषयी जे जे काही ऐकलं त्याचं 3 उदाहरणाद्वारे आपण परत सारांश बघायचा प्रयत्न करूया की आत्मा कसा आहे. शरीर गाडीप्रमाणे आहे आणि आत्मा ड्रायव्हरप्रमाणे आहे. जसं गाडीला 2 दिवे असतात, आपले 2 डोळे आहेत. गाडीला हॉर्न असतो, आपला हा हॉर्न आहे आवाज. तर गाडीला 4 चाकं असतात, आपल्याला 2 पाय 2 हात दिले आहेत. गाडीला इंधनाची टाकी आहे, त्यावर गाडी चालती. आपलं पोट दिले आणि आपलं इंधन म्हणजे अन्न. पण गाडीमध्ये ड्रायव्हर नसेल तर गाडी चालणं शक्य नाही. सो त्याचप्रमाणे या गाडीचा ड्रायव्हर म्हणजे आत्मा आहे. दुसरं उदाहरण कम्प्युटरचं. सो कम्प्युटरला हार्डवेअर आहे आणि कम्प्युटरला सॉफ्टवेअर आहे. नुसतंच कम्प्युटरला हार्डवेअर आहे पण त्यात काय सॉफ्टवेअर पण इन्स्टॉल केलं नाही तर कम्प्युटर पण काहीच करू शकत नाही. सो त्याचप्रमाणे आपल्या शरीराचं हार्डवेअर म्हणजे जे स्थूल शरीर आपल्याला दिसतं आणि सॉफ्टवेअर म्हणजे जो आत्मा ज्याद्वारे ॲक्च्युली कम्प्युटर काम करतो. आणि तिसरं उदाहरण आहे आपण देऊ शकतो ते म्हणजे पिंजऱ्याचं. सो पिंजरा आहे आणि पिंजऱ्यामध्ये पोपट आहे. आपण जर फक्त पिंजऱ्याची काळजी घेतली, पिंजरा रंगवला, पिंजऱ्याची साफसफाई केली, पण आतल्या पोपटाला काहीच खायला दिलं तर काय होईल? आतला पोपट मरून जाईल. त्या पिंजऱ्याची कितीही काळजी घेतली पोपटाला काहीच फायदा होणार नाही. सो त्याचप्रमाणे आपलं शरीर एका पिंजऱ्याप्रमाणे आहे आणि आपला आत्मा म्हणजे आतला पोपट आहे. शरीराबरोबर आपला आत्म्याची काळजी घेणं पण आवश्यक आहे. आता आत्मा आत्मा आपण ऐकलं बरेच वेळ आत्ता. तर आत्म्याविषयी लोकांच्या मनामध्ये अनेक अनेक प्रश्न रेंगाळत असतात. भारतामध्ये आत्माविषयी ऐकणं काही नवीन नाही आहे. सो अनेक अनेक प्रश्न आत्म्याविषयी पडतात, ते आपण काही थोडक्यात बघायचा प्रयत्न करूया. तर आता आपण आत्म्याविषयी काही महत्त्वाचे प्रश्न जे लोकांना पडतात ते पाहायचा प्रयत्न करूया. तर सगळ्यात पहिला प्रश्न पडतो, जर आपण आत्मा आहोत तर आत्मा शरीरामध्ये कुठे असतो? आत्मा शरीरामध्ये शास्त्र सांगतात हृदयामध्ये असतो. हृदय आत्मा नाही आहे, हृदयाच्या आतमध्ये त्याच्या आसनावरती आत्मा बसलेला असतो. मग प्रश्न पडेल की हृदयात जर आत्मा आहे तर चेतना फक्त हृदयात असली पाहिजे, जिवंतपणा फक्त हृदयात असला पाहिजे, बाकी ठिकाणी जिवंतपणा कसा आला? हातामध्ये जिवंतपणा कसा आला? हाताला मारल्यावर पण लागतं, पायाला मारल्यावर पण लागतं, इथं टाचणी टोचला वेदना होतात, हे कसं काय आलं? तर त्याला शास्त्र उत्तर देतात की सूर्य जसा एकाच ठिकाणी आहे पण सूर्याचा प्रकाश संपूर्ण सूर्यमालेमध्ये पसरला आहे. सो त्याचप्रमाणे आत्मा हृदयात आहे पण आत्म्याचा प्रकाश जो आहे तो संपूर्ण शरीरामध्ये पसरलेला आहे. आणि 13व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णाची पुष्टी करतात, यथा प्रकाशयते सूक्ष्मात एकम कृष्णम इवं रवी क्षेत्रम क्षेत्री तथा देहे प्रकाशयति भारतः. संपूर्ण शरीराला प्रकाशमान करायचं काम हा आत्मा करतो.
सो आत्म्याचा प्रकाश जिथे जिथे पसरला आहे शरीरामध्ये तो भाग चेतन आहे, त्यातला जिवंतपणा आलेला आहे. सो आत्मा राहतो कुठं? आत्मा राहतो हृदयाच्या भागामध्ये. मग दुसरा प्रश्न पडेल की आत्मा जर हृदयामध्ये आहे तर आपल्याकडे काही केसेस अशा आहेत की लोकांच्या हृदय बदलाची ऑपरेशन झाली आहेत, हार्ट ट्रान्सप्लांटचे ऑपरेशन झाले आहेत. म्हणजे हृदय काढलं, दुसरं हृदय घातलं, तर आत्मा बदलला का? हा आत्मा बाहेर गेला, नवीन आत्मा बाहेर आतमध्ये असा आहे का? माणूस बदलून जाईल मग नवीन आत्मा आतमध्ये आला तर? नाही, आत्मा तोच आहे. आत्मा जर हृदयामध्ये असला, आत्मा हृदयाचा भाग नाही. जसं आपण अपार्टमेंटमध्ये राहतो, उद्या अपार्टमेंटमध्ये काहीतरी बांधकाम सुरू झालं तर आपण टेम्पररी काय करतो, दुसऱ्या एखाद्या अपार्टमेंटमध्ये जाऊन राहतो आणि त्याचं बांधकाम पडलं परत आपण आपल्या अपार्टमेंटमध्ये येऊन राहतो. सो त्याचप्रमाणे ज्यावेळी हृदय बदलाचं किंवा हार्ट ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन होतं तर आत्मा हा शरीराच्या इतर भागात टेम्पररी स्थित असतो. आणि ज्यावेळी हृदय बदललं जातं, कृत्रिम हृदय घातलं जातं किंवा दुसरं हृदय घातलं जातं, त्या हृदयामध्ये आत्मा परत जाऊन बसतो. जसं अपार्टमेंट रिपेअर झाल्यावरती, दुरुस्त झाल्यावरती व्यक्ती परत आपल्या घरामध्ये जाऊन बसतो. सो हृदय विकाराच्या ऑपरेशनमुळे आत्म्यावर काही परिणाम होत नाही, आत्मा कायम शाश्वतच राहतो. तिसरा प्रश्न की आत्म्याचा आकार केवढा आहे, केवढा केवढा मोठा आत्मा आहे? शास्त्र सांगतात आत्मा अत्यंत सूक्ष्म आहे. ओके, किती सूक्ष्म आहे आम्हाला ऐकायचं आहे. त्या सूक्ष्मतेचं प्रमाण किती आहे आम्हाला ऐकायचं आहे. सो शास्त्र सांगतात की आत्मा जो आहे, कुठल्याही व्यक्तीचा एक केस घ्या, केस, त्या केसाच्या टोकाचे, केसाचे नव्हेत, केसाचं टोक फक्त, वरचं थोडंसं टोक, एक केस घेतलं तर वरचं थोडंसं टोक, ते टोक कापा, केवढंसं टोक असेल ते एकदम वरचं, फक्त टॉप सरफेस, आणि त्या टॉप सरफेसचे 10,000 भाग करा. केसाच्या टोकाचे 10,000 तुकडे केल्यानंतर त्यातला एक तुकडा केवढा दिसेल, दिसणार पण नाही तो. ते जे आकार आहे तेवढा आकार आत्म्याचा आहे. सो आत्म्याला शास्त्रामध्ये भगवद्गीतेमध्ये आश्चर्यवत म्हणले. का बरं आश्चर्य म्हणले? कारण तेवढ्याच साईजचा आत्मा हा माणसामध्ये पण आहे, ज्याची उंची हार्डली 6 फूट आहे आणि वजन 60 किलो असेल जास्तीत जास्त, आणि तेवढ्याच साईजचा आत्मा हत्तीमध्ये पण आहे. आणि जो हत्तीचं शरीर पण अवाढव्य शरीर तोच आत्मा चालवतोय आणि तोच आत्मा मुंगीचं शरीर पण चालवत आहे. तर बघा, सो काही मतांप्रमाणे, काही धर्मातल्या मतांप्रमाणे प्राण्यांमध्ये आत्मा नाही आहे असं ते म्हणतात, म्हणजे प्राण्यांच्या हत्तीला प्रोत्साहन देतात. पण हा तर्क इथं पूर्णपणे चुकीचा आहे. प्रत्येक जीवामध्ये प्रत्येक जीव हा आत्मा आहे.
जिथं कुठं तुम्हाला जीवन दिसेल, अमिबापासून ते पार देवतांपर्यंत जिथं जिथं जीवन दिसेल, मोठ्या मोठ्या वटवृक्षापासून, हत्तीपासून, अमिबापासून, मुंगीपासून, माणसापासून, जिथं जिथं जीवन आहे तिथं तिथं आत्मा आहे. गवताचं एक पातं सुद्धा एक आत्मा, गवताच्या एक पात्यामध्ये सुद्धा एक आत्मा आहे, कारण त्यामध्ये पण वाढ होते आहे, त्यामध्ये पण जीवन आहे आणि मृत्यू आहे. सो जिथं जीवन आहे, म्हातारपण आहे, मृत्यू आहे, चेतना आहे, वाढ आहे, तिथं आत्म्याचं अस्तित्व आहे. सो आत्मा सर्व प्राण्यांमध्ये आहे आणि तोच आत्मा हत्ती शरीर पण चालवतोय आणि अमिबा शरीर पण चालवतोय, म्हणतो आत्मा हा आश्चर्यवत आहे, असा सिद्धांत शास्त्र मांडतं. पुढचा प्रश्न पडेल, ठीक आहे, तुम्ही म्हणला मृत्यूचं उदाहरण देऊन सांगितलं मी, पण मृत्यूच्या वेळी आत्म्याचं काय होतं हा प्रश्न डोक्यात पडेल. तर जसं मगाशी म्हटलं मी की आत्मा एक शरीर सोडतो आणि दुसरं शरीर धारण करतो, आणि ते कशा आधार धारण करतो, तर 8व्या अध्यायामध्ये गीते सांगितले सुंदर दोन श्लोक. यम यम वापी स्मरण भावम त्यजन्त्यन्ते कलेवरम तम तम एव ते कौन्तेय सदा तद्भाव भावितः. या जीवनात ज्या शरीरामध्ये आत्मा आहे, एस्पेशली मनुष्य शरीरामध्ये आत्मा आहे, तो मनुष्य शरीरातला आत्मा ज्या प्रकारची चेतना घेऊन मरतो त्या प्रकारचं शरीर त्याला प्राप्त होतं. मृत्यूच्या वेळी त्याची चेतना ज्या प्रकारची असती, तर ज्या प्रकारची आठवण येते त्या प्रकारचं शरीर त्याला प्राप्त होतं. उदाहरणार्थ आपण आयुष्यभर तामसिक जीवन जगलो, दारू पिणे, मांस खाणे, जुगार खेळणे, तर आपली चेतना तामसिक होती. आत्म्याला खालच्या स्तरावर शरीर, झाड, प्राणी, डुक्कर, गाढव किंवा नारकी यातना भोगणारं शरीर आत्म्याला प्राप्त होतं. जर आपण राजसिक कार्य केले आयुष्यभर, फक्त राजसिक कार्य केली, पैसा कमवणे, अतिकष्ट करणे, अतिउद्योग घालणे, अशी कामं केली तर त्या प्रकारे चेतना आपल्या राजसिक होती मृत्यूच्या वेळी आणि आत्म्याला मनुष्य शरीर परत प्राप्त होतं. आणि जर चेतना सात्विक असेल आत्म्याची तर त्याला देवतांचं शरीर प्राप्त होतं. आणि जर आत्म्याला भक्तिमय चेतना असेल तर आत्मा हा या संपूर्ण जन्ममृत्यू जंजाळातून मुक्त होऊन तो जातो कुठं, तो मुक्त अवस्थेमध्ये शाश्वत आनंदमय जगामध्ये, भगवंताच्या जगामध्ये प्रवेश करतो. आणि आत्म्याचा जो मेन गुण आहे अगणित आनंद घेणं, पहिल्या स्तर पाहिलं आपण, त्या स्तरावर जो आत्मा त्या प्रकारचा आनंद घ्यायला लागतो. सो आत्म्याला मृत्यूनंतर काय घडतं हे आहे पहिलं. आणि हीच गोष्ट जी आहे ही 8व्या अध्यायातल्या एका श्लोकात सांगितली आहे. अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यः प्रायति समद्भावम याति नास्त्यत्र संशया. जो अंतकाळी माझं स्मरण करतो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, तो माझ्या धामाची प्राप्ती करतो. त्यानंतर पुढचा प्रश्न पडतो जो फार लोकांच्या आवडीचा प्रश्न आहे, लोकांच्या सगळ्याचा विषय आहे, भूत प्रेत खरं आहे का?
आत्मा जर आहे तर भूतप्रेताविषयी आम्ही ऐकतो, हे खरं आहे का खोटं आहे? आता भूतप्रेताविषयी घाबरायचं कारण नाही मुळात. हो, मी वैज्ञानिक दृष्टिकोनात सांगतो, भूत प्रेत खरी आहेत. काय आहेत भूतप्रेत? जसं मगाशी म्हणलं मी, आत्म्याला दोन शरीर आहेत, एक आहे भौतिक शरीर आणि काय सूक्ष्म शरीर. भौतिक शरीरमध्ये जडतत्वांचं आणि सूक्ष्म शरीर बनले आहे मन बुद्धी अहंकाराचं. ज्यावेळी आत्मा शरीराच्या बाहेर पडतो तो सूक्ष्म शरीराबरोबर बाहेर पडतो, मनबुद्धी अहंकारावर बाहेर पडतो. कधी कधी काही वाईट कृत्यांमुळं, काही केलेल्या भयानक मोठ्या पापांमुळं आत्म्याला शिक्षा म्हणून स्थूल शरीर दिलं जात नाही आणि असा आत्मा फक्त आपलं सूक्ष्म शरीर घेऊन भटकत राहतो. उदाहरणार्थ आत्महत्या करणं हे खूप मोठं पाप मानलं गेलेलं आहे. आपण स्वतःला जन्म दिलेला नाही तर आपला मारायचा अधिकार कोणी दिला आपल्या स्वतःला? सो खूप मोठं पाप आहे. अशा आत्महत्या करणाऱ्या केलेल्या व्यक्तीला शिक्षा म्हणून काही वर्ष भूतयोनीमध्ये म्हणजेच त्याच्याच मनबुद्धी अहंकारावर त्याला भटकत फिरावं लागतं. आणि कधी कधी हे आत्मे जे मनबुद्धी अहंकार भटकतायत त्यांची समस्या काय आहे? कल्पना करा, मन आहे पण शरीर नाही आहे. मनावरती काय इच्छा आहेत, मला खायची इच्छा आहे, मला एन्जॉय करायची इच्छा आहे, पण ते खायला एन्जॉय करायला शरीरच नाही आहे. मग काही वेळा हे आत्मे कमकुवत मनाच्या शरीरात काही काळ प्रवेश करतात आणि त्या शरीरात ताबा आपल्या हातात घेतात. जसं उदाहरणार्थ कधी कधी ड्रायव्हर जर अचानक त्याला हार्ट अटॅक आला तर बाजूचा व्यक्ती गाडी कंट्रोल करण्यासाठी स्टेअरिंग आपल्या हातामध्ये घेतो, बाजूला व्यक्ती बसली, पण याचा अर्थ तो ड्रायव्हर नाही आहे गाडीचा, त्या गाडीचा ड्रायव्हर मागचाच व्यक्ती, पहिला व्यक्ती आहे. सो काही काळासाठी हा आत्मा प्रवेश करतो आणि शरीराचा कंट्रोल घेतो आणि नंतर लगेच बाहेर येऊन जातो. आणि त्याला म्हणतो भूताची बाधा झाली, प्रेताची बाधा झाली. हे फक्त कमकुवत मनाच्या व्यक्तीबाबत घडतं, पण जास्त काळ आत्मा त्या शरीरामध्ये टिकू शकत नाही. तो टेम्पररी आलाय, गाडी चालली टेम्पररी त्यानं आणि गाडी सोडून परत तो गेलेला आहे. त्यानंतर आत्म्याविषयी ऐकल्यानंतर अजून एक प्रश्न विचारतात की तुम्ही म्हणता आत्मा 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 पुनर्जन्म वगैरे, मग लोकसंख्या का वाढते? 1991 साली भारतात लोकसंख्या 91 कोटी होती. आज जर 25 साली भारताची संख्या 150 कोटीच्या आसपास पोहोचली आहे. हे 40 कोटी आत्मे 30 वर्षामध्ये कुठं नवीन आले? तर पुनर्जन्म होतोय आणि तेच आत्मे परत जन्म घेत आहेत. तर इथं एक लोक घोळ करतात की आत्मे पुनर्जन्म घेतायत ह्याचा तर प्रत्येक आत्मा पुनर्जन्म घेत नाहीये, किंवा जरी आत्म्याने पुनर्जन्म घेतला तरी प्रत्येक वेळी तो मनुष्यात मनुष्यात ट्रान्सफर होत नाहीये. समजा तुम्हाला उदाहरण देतो मी, इयत्ता 9वीची मुलं पास झालं, 10वी जाणं अपेक्षित आहे. पण समजा इयत्ता 9वी सगळी मुलं नापास झाली तर काय होईल? त्यांना पुढच्या वर्षी पण 9वीत थांबावं लागेल. आणि इयत्ता 8वी सगळी मुलं पास झाली त्यांना पण 9वीमध्ये यावं लागेल. ह्याचा अर्थ 9वीची मुलं दुप्पट झाली.
नववीतली होती थांबलीच नववीमध्ये, आठवीतली नववीमध्ये आली. तर हेच तर घडतंय की आत्मे मुक्त होऊ शकत नाही आहेत, त्यांच्या भौतिक इच्छामध्ये राहत आहेत, या जगामध्ये अडकून पडले आहेत, त्यांना ती शरीर प्राप्त होत आहेत. आणि जे खालच्या स्तरावरचे जे आत्मे आहेत, भूतयोनीमधले, प्राणी योनीमधले, गवत योनीमधले, झाड योनीमधले, त्यांना काही कारणामुळे मनुष्य शरीर मिळतंय. सो ते मनुष्य बनतायत आणि मनुष्य मनुष्य राहत आहेत, लोकसंख्या वाढत चालली आहे. सो हा छोटा चौकोन जर बघितला आपण, या चौकांमध्ये किती आत्मे आहेत, किती कोटी अमिबा आहेत. सो त्यातल्या 1000 कोटी अमिबापैकी 40 कोटी अमिबा मनुष्य बनले, लोकसंख्या वाढली, पण बाकी बाकी सगळं आहेच आहे. सो लोकसंख्या वाढते म्हणजे जे खालच्या स्तरावरचे आत्मे आहेत त्यांना मनुष्य शरीर प्राप्त होते आणि जे मनुष्य आत्मे ते मुक्त होऊ शकत नाही आहेत, हा याचा अर्थ आहे. त्यानंतर आत्म्याला आकार आहे का? आता आपल्या शर्टाला आकार काय? आपल्या बॉडीला आकार आहे, आपल्या शरीराला आकार आहे, म्हणून आपल्या शर्टाला आकार आहे. सो त्याचप्रमाणे हो, आत्म्याला आकार आहे आणि आत्म्याला आकार आहे म्हणूनच आपल्या शरीराला आकार आहे. आता लोक म्हणतील मचार तुम्ही हे जे दिसताय हे आत्म्याचा आकार आहे का? नाही. आत्ता आपला आत्मा हा सूक्ष्म रूपात, अणुरूपात, केसाच्या एका 10,000 भागाएवढा अवस्थेत आहे. हा जो आकार आहे माझा दिसतो हा माझ्या सूक्ष्म शरीराचा आकार आहे. पण ज्यावेळी व्यक्ती हा शुद्ध होईल, आत्म्यावरच्या घाणीचं आवरण तो दूर करेल, तर आत्म्याचा शाश्वत आकार जो आहे, सच्चिदानंद आकार जो आहे तो त्याला प्राप्त होऊ शकतो. आणि क्रियाची प्रक्रिया म्हणजेच योग प्रक्रिया, भक्ती प्रक्रिया. सो भक्ती प्रक्रिया काय करते? आत्ता आपल्या आत्म्यावरती आवरण आहे, जसं आरशावरती धूळ साचली आहे आणि आरशावरती धूळ साचल्यामुळं त्या धुळीमध्ये आपण आरशामधलं प्रतिबिंब आपण पाहू शकत नाही. सो त्याचप्रमाणे आत्ता आपण जरी आत्मा आहोत, आपली अवस्था सच्चिदानंद आहे, त्या सच्चिदानंद अवस्थेची, त्या अगणित आनंदाची अवस्था आपण आत्ता अनुभवू शकत नाही, कारण आपल्या आत्म्यावरती अनेक अनेक संस्कारांची धूळ आहे, कामवासनेची धूळ आहे, क्रोधाची धूळ आहे, मदाची धूळ आहे, मोहाची धूळ आहे, मत्सराची धूळ आहे. अशा 6 अनर्थ जे आहेत, काम, क्रोध, मोह, मद, मत्सर, लोभ, म्हणजे धुळी साचले आहेत. ही धूळ जोपर्यंत स्वच्छ होणार नाही, आपला सच्चिदानंद आत्मा आपण त्याचं प्रतिबिंब पाहू शकणार नाही. आणि ती धूळ स्वच्छ करायची प्रक्रिया आहे की मंत्र जाप करणं, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. या मंत्रात जप काय करतो? आपल्या संपूर्ण चेतनेवरची, आत्म्यावरची धूळ स्वच्छ करतो आणि आपलं सच्चिदानंद स्वरूप तो बाहेर काढतो. आणि अखंड नामस्मरण करणारा व्यक्ती प्रत्यक्ष स्वतःचा सच्चिदानंद आत्मा पाहू शकतो. आत्म्याला पाहता येतं का? हो. अशा प्रकारे शरीराची धूळ साफ करून आपलं शरीर जे आहे सूक्ष्म शरीर शुद्ध करून शाश्वत आध्यात्मिक शरीर विकसित करता येतं आणि आत्मा आपण पाहू शकतो. त्यानंतर पुढचा शेवटचा प्रश्न आपण याच्यावर घेऊया की आत्मा भगवंत आहे का? शेवटचे दोन प्रश्न घेऊया. पहिला प्रश्न, आत्मा भगवंत आहे का?
नाही. आत्मा हा भगवंताचा अंश आहे. आणि 15व्या अध्यायामध्ये गीतेच्या भगवंत म्हणतात, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठाणींद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. सगळे जीवात्मे माझे अंश आहेत. ममै अंशो जीवलोके. पण जरी अंश असले तरी ते असं कागदासारखे अंश नाही. कागद आहे आणि कागद तुटला आणि कागद तुटला परत जोडला गेला असा अंश नाही हा. आता कागद आहे, हा कागद तुटला गेला, हा कागदाचा पार्ट सेपरेट झाला आणि हा कागद कमी झाला इथं. पण आपण तशा प्रकारचे भगवंताचे अंश नाही आहोत. आपण भगवंताचे शाश्वतरित्या सेपरेटेड अंश आहोत. याचा अर्थ की आपण सेपरेट पण आहोत पण भगवंताचे अंश पण आहोत. कारण का आत्ता आपली चेतना जी आहे ती भगवंताच्या भक्तीपासून भिन्न झालेली आहे. ज्यावेळी आपली चेतना भगवंताच्या भक्तिमय होऊन जाईल, आपला इंटरेस्ट आणि भगवंताचा इंटरेस्ट मॅच होईल आणि आपलं सच्चिदानंद स्वरूप बाहेर येईल. म्हणून भविष्य पण आपण, सनातन पण आपण आहोत. म्हणून ममय अंशो जीवलोके जीवभूत सनातनः. आणि माझ्यावर सेपरेट झाल्यामुळं मम मनषष्ठान इंद्रियाणी प्रकृती स्थाने कर्षती. या 6 इंद्रियाच्या शरीरामध्ये ते पूर्णपणे दुःख भोगत आहेत. आणि शेवटचा प्रश्न आत्म्याविषयी की सगळ्यांचे आत्मे एकच आहेत का? सर्व आत्मे एकच आहेत का? नाही. प्रत्येक आत्मा हा इंडिव्हिज्युअल आहे. प्रत्येक आत्मा स्वतंत्र आहे. दोन आत्मे मिक्स होऊ शकत नाहीत आणि आपण ते भगवंतामध्ये मिक्स होऊ शकत नाही. भगवंत काय स्वतंत्र राहणार आणि आपण आत्मे काय स्वतंत्र राहणार. आपण आत्मे एक आहोत, याचा अर्थ क्वालिटी वाईज एक आहोत. सगळेच आत्मे सच्चिदानंद आहेत, पण प्रत्येक आत्म्याचं युनिक काम आहे, एक स्वतंत्रपणे एक काम आहे. आणि ते कामाची अनुभूती, त्या कामाची प्रचिती, त्या कामाची ओळख आपल्याला जेव्हा भक्ती मार्गानं होईल त्यावेळी मनुष्य त्या स्थितीला जाईल, आनंदमय स्थितीला जाईल आणि आनंदमयपणे आत्म्याची अनुभूती घेऊन आनंद भोगू शकेल. आता या आत्म्याविषयी ऐकून, आत्मज्ञानाविषयी जाणून घेऊन, आत्मानुभूती करून काय फायदा मनुष्याला होईल? तर मनुष्यामध्ये काही गुण विकसित होतील. सगळ्यात पहिला गुण करुणा. साहजिकच आहे, आपण आत्मा आहोत, आपल्याला कळलं, आपण शरीर, आपण आत्मा आहोत. आपण पाहतो एखादा व्यक्ती जीवनामध्ये त्रास भोगतोय, समस्या भोगतोय, दुःख भोगतोय, आपल्याला काय जाणीव होईल? अरे हा शरीर नाही, हा आत्मा आहे. काही कारणामुळं त्याला विशिष्ट शरीर प्राप्त झाले, काही कारणामुळं त्याला विशिष्ट प्रकारचे दुःख प्राप्त झाले, समस्या प्राप्त झाल्या आहेत आणि मला चांगलं जीवन प्राप्त झाले. सो माझं काम काय आहे? त्यांच्याविषयी करुणा दाखवणं आणि त्यांची मदत करणं. असं प्रत्येक जीवाविषयी व्यक्तीच्या मनामध्ये करुणा निर्माण होईल. जर तिला आत्मानुभूती झाली, आत्मज्ञान प्राप्त झालं, असा व्यक्ती निरागस प्राण्याची हत्या करायला जाणार नाही. कारण त्याला माहिती आहे ते शरीर नाही आहे, ते आत्मा आहेत आणि ते आत्मा असल्यामुळे त्यांना वेदना आहे, संवेदना आहे, जाणीव आहे.
प्राण्यामध्ये पण आत्मा आहे. सो प्राण्यांची हत्या करणं माझं कर्तव्य आहे का? नाही, मी करू शकत नाही प्राण्यांची हत्या. ही जाणीव, ही संवेदना मनुष्यामध्ये निर्माण होते. दुसरा गुण प्रकट होतो मनुष्यामध्ये, निर्भयता. प्रत्येकाला मृत्यूची भीती असते, पण जे आपलं आत्मज्ञान होतं, आत्मानुभूती होते, आपल्याला कळतं की शरीर हे वस्त्राप्रमाणे आहे, एक ना एक दिवस मरायचं आहेच, मृत्यू हा अनिवार्य आहे, अटळ आहे. सो हळूहळू व्यक्ती मृत्यूच्या भीतीपासून दूर होतो आणि तो निर्भयपणे जीवन जगू शकतो. अनेक साधू संतांना पाहतो आपण, ते निर्भय असतात, त्यांना मृत्यूची भीती नसते. का? कारण त्यांना आत्मानुभूती त्यांच्या भक्तिमय क्रियांद्वारे किंवा त्यांच्या आध्यात्मिक क्रियांद्वारे ही आत्मानुभूती त्यांना झालेली असते. त्यानंतर पुढचा गुण आपल्यामध्ये विकसित होतो तो म्हणजे की आपण भौतिक स्तराच्या वर उचलला जातो. जीवनातल्या समस्यांच्या आपण सहजगत्या वर जाऊन आनंदमय जीवन जगू शकतो. सो आत्मानुभूतीचा फायदा काय आहे की जीवनातल्या समस्या ज्या आहेत त्या एका बिल्डिंगच्या हाईट प्रमाणे आहेत. एखाद्या बिल्डिंग आपण पाहिलं, हे उदाहरण मी आधी दिलं ऑलरेडी. एखाद्या बिल्डिंग आपण खालनं पाहतो ते फार उंच दिसते. जीवनातल्या समस्या आपण फार अवघड वाटतं सोडणं, पण ज्यावेळी आपण आत्मानुभूती करतो, आत्म्याचा ज्ञान घेतो, आत्म्याचा अनुभव घेतो, ही अवस्था कशी आहे? हेलिकॉप्टरमध्ये बसण्यासारखी. हेलिकॉप्टरमध्ये बसल्या माणसाला तीच इमारत जी आहे ती काय छोट्याशा काड्यापेटीसारखी दिसती. सो जो व्यक्ती आत्मानुभूती घेतो त्याची आतली आनंदाची पातळी, कारण त्याला कळलं माझा आत्मा आनंदमय आहे, सच्चिदानंद आहे. आणि सच्चिदानंद आत्मा स्थिती तो बाहेर जेव्हा काढतो, आत्मा एवढा आनंदाने भरून जातो की जीवनातल्या ज्या अवघड समस्या आपल्याला वाटतात तर त्या माणसाला क्षुल्लक, अत्यंत क्षुद्र वाटतात. आणि असा व्यक्ती हा पूर्णपणे सुखी, समाधानी, आनंदी जीवन जगू शकतो. हे आत्मानुभूतीचे फायदे आहेत. तर आपण थांबूया. खूप धन्यवाद. हरे कृष्णा.